धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काल्लेखेतपाडा येथील शिक्षकांनी दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी एक आगळावेगळा प्रयोग राबवला आहे. पायी पायी पाढे उपक्रम. येथील सुमारे दोनशे साठ विद्यार्थी रोज दोन ते तीन किलोमीटर पायी चालत शाळेत जातात. प्रवासाचा हाच वेळ शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त करण्यासाठी शिक्षकांनी पाढ्यांचा सराव सुरू केला आहे. एक ते तीस पर्यंत पाढे, आकडेमोड, प्रश्नोत्तरे, गाणी अशा विविध पद्धतीने गणितांची मजेदार शिकवणी चालते. विद्यार्थ्यांना प्रवास मार्गावर गटांमध्ये विभागले गेले असून प्रत्येक गटाचा एक पाडा नेता आहे. शाळेकडे जाताना एक गट तालासुरात पाढे म्हणतात. लहान मुले मोठ्यांकडून शिकतात आणि सरावाची सवय लागते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची गणितातील गती, अचूकता आणि आत्मविश्वास लक्षणीयरित्या वाढला आहे. हा अभिनव प्रयोग जिल्हा परिषद नंदुरबारचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली गट शिक्षणाधिकारी डी डी राजपूत यांच्या संकल्पनेतून यशस्वीपणे राबवला जात आहे. पायी पायी पाढे हा उपक्रम शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालणारा प्रेरणादायी प्रयोग ठरत असून इतर दुर्गम शाळांसाठी हा एक आदर्श उदाहरण बनू शकतो.
सहा एक सहा, सहा त्रिक सात, सहा पंचे वीस, सहा सात बेचाळीस, सात नवे चौपन्न, सात एक सात, सात त्रिक एकवीस, पाच चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, साती साती एकोणपन्नास, सात नवे त्रेसष्ट, आठ एक आठ, आठ त्रिक वीस, आठा पंचेचाळीस.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.